सरळ असं उभं राहा.
हे एकच आहे आणि अजून एक
समोर.
स्टार्ट करू.
हो, सरळ उभं राहा. असं इकडे बघा.
थोडं असं असं मागे या जरा.
थोडं इकडे बघा. तुम्ही हात लावा.
हे देण्यामागचा हेतू काय की आम्ही तुमच्या बरोबरच सांगण्यासाठी, काळजी करू नका. हो, धन्यवाद काही नाही, धन्यवाद कशाला.
माझं नाव सलीम करीम सय्यद, राहणार तुळजापूर, पूर्व मंगळवार पेठ, तुळजापूर, SBI बँकेच्या शेजारी. दिनांक 31/1/2025 रोजी आमच्या घराला अचानकपणे आग लागली. आमच्या घरचे सर्व आमच्या बहिणीच्या कार्यक्रमाला गेले होते आणि आम्ही जे आहे व्यवसायाकरता गेलो होतो बाहेर. तर घरात आमच्या कोणी नव्हतं आणि आमच्या घराला अचानकपणे आग लागली. कशी लागली, काय लागली काही माहीत नाही. आणि बघता बघता आगीनं असं पेट घेतला आहे की एक तासाच्या आत भरात आमचं तसं होतं ते नव्हतं जात. ह्याच्यामध्ये आमचं इतकं नुकसान झालं की आम्ही बोलू शकत नाही. आणि या परिस्थितीमध्ये आमची दादांनी थोडी बहुत मदत केली, त्यांच्या आम्ही अत्यंत आभारी आहोत.
काय मदत केली तुम्हाला, कशा पद्धतीने मदत केली?
म्हणजे आम्हाला त्यांनी घरचा शेड बनवून देतो असं आश्वासन दिलेलं आहे. आमच्या चौका भावाला पण कामाची सुरुवात उद्यापासून करतो असं आम्हाला सांगण्यात आलं.
चालू करतो दादा आणि पिटूबाईंनी सांगितलेलं आहे.
बरं बरं काय आर्थिक मदत वगैरे काय केली का वेगळ्या पद्धतीने?
आर्थिक मदत जी शेडला खर्च येईल दादा आणि पिटूबाई करून करणार आहेत असं सांगितलं.
बरं, चेक वगैरेचा काय विषय?
चेक दिलाय 1 लाखाचा चेक दिलाय.
आम्हाला 1 लाख रुपयाचा चेक दिलाय.
1 लाख रुपयाचा चेक दिलाय. नंतर काय लागेल, काम सुरुवात करा म्हणून दिलेलं आहे.
रात्री झालेलं आहे.
कितीचा आहे?
1 लाखाचा. रात्री ही घटना झालेली आहे आणि जास्तीत जास्त.